Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला सांगणार आहे mrugnay दिवसभर काय काम करतो, माझी कशी मदत करतो बघा. mrugnay आता कसं चपात्या करतोय. मी चपात्या करायला लागले की तो तिथे येणार म्हणजे येणारच आणि त्याचं ते काम चालूच राहतं आहे. पीठ कसं उंड उंडा कसा करायचा, त्याला पीठ कसं लावायचं, कशी चपाती लाटायची, हे त्याचं काम चालूच राहतं. नको बोलवणं तरी ऐकतच नाही, त्याच्या मनासारखंच करत असतो. आणि मी पण करून देते, बाबा कर. आणि त्याच्यानंतर मी आता सकाळी घर झाडत होते, त्याने ते माझं बघितलं आणि तो पण कसं घर झाडतोय बघा. जमत तर काही नाही, पण मम्मी काय करते, कशी करते, तिचं बघून बघून तो पण करतच असतो. आणि खरंच असं कौतिकच वाटतं की मम्मी जे करायला तोच तो पण करतो. त्याला वाटतं की मम्मीची मी हेल्प केली पाहिजे. कसं तरी करतोय पण आवरतोय. आणि प्रत्येक वेळेस मी बोलण्याच्या अगोदरच तो करत असतो काही ना काही. आणि मी पण बोलले बाबा कर, कारण की मला पण तो मग खूपच त्रास देत असतो, बाबा कर तुझ्या मनाने काय करायचं ते. आणि घर झाडू मला ते घरामध्ये खूप जाळे झाले होते, म्हणून मी प्रत्येक आठवड्याला ते घर वगैरे जाळे काढतच असते. आणि त्यांनी पण बघितलं जाळे काढताना तो लगेच झाडू घेऊन आला आणि कसा तो पण जाळे काढतोय. जमत तर काहीच नाही. आणि मी त्याच्यासोबत बोलत होते ना, माझ्याकडं कसा बघतो असं, मम्मी काही बोलते काय मला करून देते की नाही काम. आणि हळूहळू असं गालातल्या गालात हसतो बघा कसं. हे असं खूप मकडतो, चंचल बाळ आहे ते. आणि काही ना काही प्रत्येक वेळेस माझी मदतच करत असतो. आणि त्याच्यानंतर आम्ही मामाच्या गावाला गेलो होतो त्याच्या. माझ्या आजीला सवय सगळे भांडे नेऊन ठेवायचे बाहेर एक एक आणि ती घासत बसते. तिचं बघितलं आणि mrugnayने खीर खाल्लेली होती, त्याचेच ते पातेले वगैरे होते. आणि तो बघा कसं मुलींसारखंच भांडे घासतो. आपण जसं करतो ना, हात पण नाही भरले पाहिजे. आणि ते साबण वगैरे लावणं, ते घासणी घासणं सगळं करतच असतो. आणि त्याच्यामुळं त्याला सगळेच हसताय की मुलीसारखं काम करतो, अरे तू काय मुलगी आहे का? पण मुलांना कसं आहे, जे बघितले की तेच करायचं असतं, काही समजत नाही हे काय असतं काय नाही. पण जे मोठे माणसं करताय तेच ते पण करत असतात. आणि त्याच्यानंतर गुळ शेंगदाण्याचे लाडू करायचे होते, त्याच्यामुळे म्हणजे ड्रायफ्रूट्स रोस्ट करत होते आणि तो पण तिथे आला आणि तो पण माझी हेल्प करत होता. मुलांना प्रोटीन्स भेटत नाही म्हणून हे लाडूच्या थ्रू भेटेल म्हणून मी त्यासाठी नवीन नवीन काहीतरी बनवत असते. आणि आता बघा आम्हाला थोडासा कंटाळा आला होता, मग म्हटलं की चला स्वराजच्या घरी जाऊ. आणि त्याला बोलवलं होतं, बघा तो कसं बाईकवरून हळूहळू येतो आहे. ती बाईक जर पडली खाली तो पण म पडले तो पण प पडायचा आणि तो काय ऐकतच नाही. त्याच्यानंतर मग आम्ही स्वराजच्या घरी गेलो. त्याची मम्मी ते नाचणीचे पापड बनवत होत्या आणि हे त्यांनी बघितलं आणि तो पण तिथं ते टाकत होता पापड. आणि त्यांनी बघा ते काढलं, त्याला किती आनंद झाला आहे. असं खूप एन्जॉय करत असतो प्रत्येक गोष्टीचा.
कोण आहे रे? आई साहेब. काय?
माता की जय.
कोण आहे रे?
गणपती बाप्पा मोरया.
कोण आहे ते?
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा काय देतो रे आपल्याला?
बुद्धी देतोय, बुद्धी देतोय.
काय देतो? बुद्धी देतो.
हा.
अरे बापले. नाही, कोण आहे हे बाळा?
सांग.
हे कोण आहे मला सांग.
हंबा दल हंबा काय हंबा हंबा
हंबाची आपण सेवा करतो ना.
हंबाचे सब सेवक.
mrugnay मला सांगते कोण आहे रे?
दत्त दत्त.
दत्त. अजून तिकडचं कोण आहे?
ओम शिवाय.
ओम नमः शिवाय. आणि हे कोण आहे रे? हे
शिवाय.
कोण आहे?
ओम नमः शिवाय.
नाही नाही, हे कोण आहे? हे
हा.
विष्णू.
विष्णू.
आणि मला सांग आता हे कोण आहे रे?
गुरु
गुरुवर्य
गुरु ओम नमः शिवाय.
mrugnay
गय.
म्हण श्री
श्री स्वामी समर्थ.
श्री खंडेराय महाराज की आई साहेब
श्री खंडेराय जय. साहेब.
श्री अंबा माता की जय.
श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
गणपती बाप्पा बाळूमामाच्या नावानं गुरुवर्य ओम नमो आदेश.
मोरया. चांगभलं. ओम नमो आगे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
ओम नमो
शिवाय.
हर हर
हर हर महादेव.
mrugnayला सगळ्या देवांची नावे पण येत आहे आणि आता देवांना प्रसाद ठेवायचा होता, तर तो माझी प्रत्येक कामात मदत करत असतो. आणि त्याला देवबाप्पाला प्रसाद ठेवला आवडतो, कारण की त्याला तो खायचा असतो. पाच मिनटं थांबतो नैवेद्य ठेवल्यावर आणि मला विचारतो, मम्मा मी तो प्रसाद खाऊ का? आता देवबाप्पाचं जेवण झालं आहे, आता मला भूक लागली, मला तो प्रसाद दे खायला, असं बोलत असतो. आणि पाच मिनटं तिथंच थांबत असतो आणि त्याला ते देवबाप्पाचा प्रसाद पण खायला आवडतो आहे. तो तिथेच बसलेला असतो आहे. त्याने प्रसाद खाल्ला आणि आता मला भाजीपाला निवडायचा होता, तो पण तिथे आला.
mrugnay तुझ्या हातात काय रे ते?
वाले वाले
काय वालव दाखव वरती.
वाले शेंगाचे वाले.
हो.
त्याने एका पिशवीमध्ये सगळं भाजीपाला भरला होता आणि आता बघा त्याचं डोकं बघा किती शार्प आहे माइंड त्याचं. सगळं भाजीपाला एका ह्याच्यात भरला आणि ते गाडीमध्ये असं हळूहळू पुढे नेत होता, म्हणजे त्रास होऊ नये सगळं बॅग वाहण्याचा. आणि हळूहळू त्याला माहिती भाजीपाला कुठं ठेवताय, सगळं व्यवस्थित ठेवत होता एक एक भाजीपाला त्यांच्या त्यांच्या जागी. मी त्याला विचारत होते त्याचं नाव काय आहे, तो बघा आता मला काय सांगतो हा, त्या बॅगमध्ये काय आहे.
काय रे बाळा ते? काय मग पेरू? हळूच ठेवा बाळा. ठेव, हळूच ठेव. आता मी ठेवते, राहू दे राहू दे राहू दे राहू दे, तसंच राहू दे ते बाळा. अरे राहू दे बाळा लेकरा तसं. त्या पिशवीत काय रे?
काय नाही.
काय सांग ना.
हे तिथे.
त्यात काय आहे? निंबू.
लिंबू.
हम्म. चल, त्यात मिरच्या आहे, मिरच्या. अरे राहू दे की तिथंच. हा, घे लावून, चल फ्रीज फ्रीज लावून घे बाळा, चल. हा, मग किती व्यवस्थित ठेवलंय. चला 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 चला.
असं कोणतंच काम नाही की त्या त्या कामामध्ये mrugnay मला हेल्प करत नाही. आता बघा, मी किचन आवरलं होतं, भांडी पण घासलेली होती सगळं. आणि तो पण बोलत होता की मला पण दे वायपर, मला पण दे, मला पण ते किचन क्लीन करायचं आहे. त्यामुळे मी त्याला दिलं आणि बाबा बोलले की कर, कसं करायचं. तो बघा, जसं मी करते ना तसंच करत असतो. हळूहळू सगळ्या गोष्टींची त्याला सवय झाली आहे. आणि मी ज्यावेळेस भाजीपाला निवडत असते ना त्यावेळेस त्याला मी माझ्या जवळच घेत असते.